मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गाला एका साईडला आपल्याला विरोध होताना दिसतोय तर एका साईडला समर्थन होताना दिसत आहे. आणि आता आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन, यापूर्वी राज्यपालाचं जे अधिभाषण झालं त्यामध्ये त्यांनी शक्तीपीठ महामार्गाचा उल्लेख केला. कारण शक्तीपीठ महामार्ग आपण पाहतो याच्या दोन्ही बाजू आहेत मित्रांनो. एक तर याला विरोधही होत आहे आणि एक याला समर्थनही होत आहे. कारण 8 मार्चला शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आमदार राजेश क्षीरसागर हे भव्य मोर्चा काढणार आहेत. कारण शक्तीपीठ महामार्ग समर्थक शेतकरी बांधवाशी एकजूट होत असून विरोधकाकडून होणारी दिशाभूल आणि या प्रकल्पासंदर्भात बाधित शेतकरी जो बांधवाचा जो एक त्यामध्ये दिशाभूल तर होत नाही आहे ना, तर हा प्रश्न समोर येत आहे. आणि येत्या 8 मार्च रोजी सकाळी 11 वाजता मुस्कान लॉन मार्केट यार्ड आणि जवळ कोल्हापूर येथील शक्तीपीठ महामार्ग समर्थनार्थ भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला खासदार धनंजय महाडिक यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी हजर राहू शकतात आणि सोबतच प्रकल्प बाधित शेतकरीही याच्या समर्थनार्थ समोर येणार आहेत. मित्रांनो, आपण डिटेल बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या शक्तीपीठ महामार्गामध्ये जे शेतकरी बाधित होत नाहीत अशा लोकांना सोबत घेऊन तसेच या प्रोजेक्टमध्ये विरोधाला विरोध करण्याचे काम होत असल्याचे जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. अशा प्रकारचे प्रकल्प जिल्ह्याच्या विकासाला गती देणारे असताना यासही राजकीय स्वार्थापोटी विरोध केला जात. शक्तीपीठ महामार्ग हा निवडणुकीचा मुद्दा नसून तो विकासाचा मुद्दा आहे. हा राजकीय विषय एकंदरीत महायुतीने 10 पैकी 10 उमेदवार निवडून आले आहेत आणि महायुतीचा विजय हा जनतेचा विजय आहे. या संदर्भात शक्तीपीठ महामार्गाचे त्याला वळण लावून शेतकरी बांधवाची आणि संपूर्ण जिल्हावासियाची दिशाभूल करण्याचे काम विरोधकाकडून होत असल्याचे यावेळी सत्ताधारी आमदाराचे म्हणणे आहे. तसेच शक्तीपीठ महामार्ग हा महायुती शासनाचा ड्रीम प्रोजेक्ट असून जिल्ह्याच्या विकासात मोलाचे योगदान ठरणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प होणारच. आणि तर याची दुसरी बाजू अशी आहे, हा MSRDCच्याद्वारे प्रोजेक्ट बनवण्यात येतो आहे. या मार्गाचे काम एका साईडला विरोध होत आहे तर दुसरीकडे काम गतीने केले जात असल्याचे दिसत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने एक महिन्यात या मार्गासाठी लागणाऱ्या जमिनीची मोजणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात मोजणीचे काम सुरू झाले असून सांगली जिल्ह्यातही मार्किंग केले जात आहे. नागपूर ते वर्धा हा महामार्ग असणार आहे. वर्ध्यापासून तो सुरू होईल आणि एकंदरीत 13 जिल्ह्यामधून 12 जिल्ह्यामधून हा महामार्ग जाईल आणि हा शक्तिपीठांना जोडणारा मार्ग आहे. परंतु या संदर्भात महामार्गासाठी जमीन देण्यास सांगली, कोल्हापूर आणि अन्य जिल्ह्यातही याला आपल्याला विरोध होताना दिसतो आहे. सोबतच मराठवाडा आणि विदर्भातही याला विरोध होताना दिसतो आहे. आणि मध्यंतरी महामार्गाचे काम थांबले होते, मात्र या प्रकल्पासाठी लागणाऱ्या जमिनीची मोजणी आता सुरू झाली आहे. आणि ज्यामध्ये वर्धा जिल्ह्यात, यवतमाळमध्ये मोजणी सुरू झाली आहे. उर्वरित जिल्ह्यातही मोजणी सुरू होणार असून मार्च अखेरपर्यंत ती मोजणी पूर्ण होणार आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी लागणाऱ्या जमिनीची मोजणी भूसंपादन विभाग, भूमी अभिलेख, तलाठी मंडळ अधिकारी आणि कृषी, वन आणि जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यामार्फत ही संयुक्त मोजणी केली जाईल. या मोजणीत महामार्गासाठी लागणाऱ्या जमिनीवर असणाऱ्या विहिरी, बोर, फळझाडे तसेच इतर बाबीची नोंद घेतली जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात प्रत्यक्ष गटानुसार क्षेत्र मोजून त्याचे मूल्यांकन होणार आहे. आणि यामध्ये जी आहे सरकारची भूमिका जी आहे, शक्तीपीठ महामार्ग सुरू करण्यासाठी ज्या गावामधून हा महामार्ग जात आहे त्या गावात ग्रामस्थांची बैठक घेतली जाणार आहे. त्यात सरकारची भूमिका मांडली जाईल. तसेच प्रकल्पामुळे होणाऱ्या फायद्याची माहिती शेतकऱ्यांना अधिकाऱ्यामार्फत पटवून दिली जाऊ शकते. आणि सांगली जिल्ह्यातील शेटफळे, घाटनांद्रे, तिसंगी, डोंगरसोनी, सिद्धेवाडी, सावळज आणि त्यानंतर अंजनी, वज्रचोंडी, गव्हाण, माने राजुरी, सावर्डे, नागाव, कवठे, कौलापूर, वालापूर, बुधगाव, माधवनगर, कर्नाळ, पद्माळे आणि सांगलीवाडी या गावातून हा महामार्ग जाणार आहे. शक्तीपीठ महामार्ग सांगली जिल्ह्यातील 19 गावातून जात आहे. सोबतच रेखांकन रस्ते विकास महामंडळाकडून मिळाले होते. त्यानुसार जमीन संपादनासाठी लागणाऱ्या मोजणीला एकंदरीत त्याच्या खर्चाचा अहवाल जो आहे तो MSRDCला पाठवला आहे आणि भूमी अभिलेख विभागाला देखील ती माहिती दिली आहे. शेतकऱ्यांना भूमिहीन करून कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ दिला जाणार नाही. प्रसंगी प्रशासन शासनाची एकंदरीत ही दिशाभूल करणारी योजना आहे असं या ठिकाणी वाटतं आहे. कारण एक समांतर रस्ता असताना हा महामार्ग कशासाठी, अशा मित्रांनो याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे एका साईडला समर्थनही आपल्याला होताना दिसतं आहे आणि दुसऱ्या साईडला याला विरोधही होताना दिसतो आहे. तर विरोधी पक्ष विरोध करतात आणि जे महायुतीमध्ये आहेत ते याचं महत्त्व पटवून सांगतात. तर अशा पद्धतीनं या महामार्गाचे अपडेट आहे. परंतु काल झालेल्या राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये या महामार्गाबद्दल त्यांच्या अभिभाषणामध्ये हा विषय आला मित्रांनो. बघूया आता याचे अपडेट जसे असेल तसे चॅनलवर देण्यात येतील. तोपर्यंत धन्यवाद.